Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहे चंद्रपूर ITI शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर येथील क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन आणि काही क्षणचित्रे. रायझिंग the star जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव 2025चे आयोजन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर येथे केले गेले.
भारत माता की वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ते माझे सर्व सळसळत्या रक्ताचे, धडकत्या हृदयाचे विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव 2025 अधिकृत उद्घाटन झालं, अधिकृत शुभारंभ झाला असं मी घोषित करतो. या स्पर्धेमध्ये जे प्रयत्नाची पराकाष्ठा करत पुरस्कार प्राप्त करतील त्यांचं मी ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करतो आणि जे कमी पडतील त्यांना एकच गोष्ट सांगतो की गैरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
सर्व खेळाडूसाठी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांना चिअर्स करूया. Three cheers for all participant. Hip hip hooray, hip hip hooray, hip hip hooray. आज हा सोनियाचा दिवस उजाडला आहे.
आणि बल्लारशाह ITIचे प्राचार्य इथे उपस्थित झालेले आहे. सिंदेवाहीला पॉईंट मिळाला, लाईन टच झाला. 7-1,
हा, नाही, चल.
सिंदेवाही 7, बल्लारशाह 7. ते उत्कृष्ट असे खिलाडी पण आहे आणि उत्कृष्ट असे खिलाडू आहे आमचे वानखेडे साहेब. स्पोर्टमॅनशिप आहे. आज नाही, साहेब आले, साहेब आले म्हणून तर गेम होत आहे. हा, असे गेम होते का? बढिया बढिया, छान छान.